जीवनातील प्रसंग आहे. एकदा जिजामाता, तुम्ही कोणी कोणी काय म्हणतं, जिजामाता खूपच कजाग होती, खूपच भांडणं करत होती. अहो तुम्ही तुमच्या चष्म्यातून नका पाहू ना. अहो तुकाराम महाराजाला जेवू घातल्याशिवाय ती माऊली जेवत नव्हती. आता इथं आहे का एखादी माऊली हातवर करा बरं, आपल्या नवऱ्याला जेवू घातल्याशिवाय जेवत एक पण नाही. आता तुम्हीच सांगा, जिजामाता श्रेष्ठ होत्या का आजच्या माता श्रेष्ठ? अहो तुकाराम महाराजांना जेवू घातल्याशिवाय ती माऊली जेवत नव्हती. कलियुगातला एक प्रसंग सांगतो. आमचे एक मित्र आहे वकील सरोज महाराजांना माहिती आहे, ते आमच्या दोघाला सांगत असतात, अरे माझ्या बायकोचं माझ्यावर खूप प्रेम आहे, माझ्या बायकोचं माझ्यावर खूप प्रेम आहे, आम्ही आता रोज फिरणारे आहे, आता तुम्हाला माहिती फिरणारे कसे राहते. अरे आम्ही म्हणतो बायकोचं कुठं नवऱ्यावर खरं प्रेम असतं का? आम्ही त्याला म्हटलो एक दिवस तू काय कर, कोर्टात जायचं नाटक कर, मागून जाय आणि गच्चीवर उभा राहून बघ तुझी बायको किती प्रेम करते तुला कळत. आता तिची बायको रोज त्याला म्हणायची, अहो तुम्ही कोर्टातून लवकर येत जाना, मला करमत नाही ना, तुम्ही आल्याशिवाय मी एक घास सुद्धा खात नाही, मी खूप वाट पाहत बघते ना, एक घास सुद्धा मी जेवत नाही. त्याला आमच्यावर विश्वास नव्हता, पण आम्ही एक दिवस जबरदस्तीनंच त्याला घरी ठेवलं. चढला गच्चीवर आणि बघितलं त्यांना. आता जी बायको म्हणत होती मी एक घास सुद्धा खात नाही, मी तुम्ही आल्याशिवाय जेवत नाही, लगेच थोड्या वेळाने गल्लीमध्ये पेढे आले. घ्या घ्या घ्या, 20 रुपयाचे पावशेर पेढे, 20 रुपयाचे पावशेर पेढे. काय पाहता तुम्ही, घेतले ना पावशेर पेढे, खाल्ले. त्यानंतर थोड्या वेळानं ऊस आला, घ्या घ्या घ्या, 50 रुपयाचे 4 ऊस, 50 रुपयाचे 4 ऊस. ऊस पण संपले. थोड्या वेळाने ती म्हणू लागली खूपच भूक लागली मला, आता काय करू. तिनं काढे 2 किलो तांदूळ, 2 किलो तांदूळ काढले, मस्त भात केला, खाल्ला आणि दारातच उभा राहिली नवऱ्याची वाट पाहत. आणि ती वरून सगळं पाहतोय, त्याच्या डोळ्यातून धारा लागल्या. अरे मित्र सांगते हेच करो. आला तो, आल्यानंतर तिनं सुरू केलं, का हो तुम्ही लवकर येत जाना, मला फार भूक लागते, मी एक घास सुद्धा खात नाही. आता तो बसला रुसून. ती म्हणू लागली, का हो आज काय झालं तुम्हाला, काय एवढे घेता आडे ओढे? तो म्हणला 20 रुपयाचे पावशेर पेढे. ती म्हटली तुम्हाला आज काय झालं, तुम्ही कोण मला एवढी करता ढासफूस? तो म्हणला 50 रुपयाचे 4 ऊस. ती म्हटली का हो आज तुमची कोर्टात कशी राहिली कचेरीची मात? ह्यो म्हणला 2 किलो तांदळाचा भात. कशाचं प्रेम आणि कशाचं काय प्रेम असतं का बाबा? हा बोला ना तुम्ही मला. हा कशाचं काय प्रेम असतं कोणाचं काय. एका बसमध्ये एक आजीबाई कंडक्टरला दररोज 4 बदाम द्यायची. निवृत्त सरोज महाराज दररोज उतरायच्या वेळेस ती काय करायची, 4 बदाम द्यायची. तो कंडक्टर मला भेटला. मी एक दिवस कंडक्टरच्या जवळ बसलो. तो म्हटलं, आजीबाईचं इतकं प्रेम आहे दीपक महाराज, तुम्हाला काय सांगावं, ही दररोज मला 4 बदाम देती, ते पण दुधात भिजलेले. मग मी म्हटलं एक दिवस आजीबाईला, का हो आजीबाई, कंडक्टर वरला खूपच जीव लावता तुम्ही, दररोज 4 बदाम देता. ती आजीबाई म्हणती, कशाचं दीपक महाराज, माझ्या तोंडात नाही दात, मी बसमध्ये बसले बदाम तोंडात टाकते, मग आता मला तर चावत नाही, मग थुकण्यापेक्षा. अहो कशाचं आलंय प्रेम, अर्ध्या लोकाला कळाला, कैला नंतर कळण. कीर्तन झालं. विठाला विठाला.